कहाणी दिव्यांच्या अवसेची. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आषाढ अमावस्या हा दिवस दरवर्षी दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दिव्यांना स्वच्छ करून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर दिव्यांना या दिवशी नैवेद्य देखील दाखवला जातो. आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य मिळावं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती व्हावी किंवा लक्ष्मीचं आगमन व्हावं या हेतूने या दिव्यांची पूजा केली जाते, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येच्या निमित्ताने दिव्यांच्या अवसेची कहाणी सांगणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा अशी विनंती. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये दीपज्योती नमोस्तुते लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एक दिवस तिने घरातला पदार्थ चोरून खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आणि आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ आलेला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून लावली. तिचा रोजचा नित्यनेम रोज दिवे घासावे, तेलवात करावी, दिवे स्वतः लावावेत, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांची चांगली पूजा करावी आणि चांगला नैवेद्य देखील दाखवावा. ती घरातून गेल्यावर हे सगळं बंदच पडलं. पुढे अमावस्या आली आणि अर्थातच तो होता दिव्यांच्या अवसेचा दिवस, म्हणजेच काय आषाढ महिन्याचा सगळ्यात शेवटचा दिवस. राजा त्या दिवशी शिकारीहून परत येताना एका मोठ्या झाडाखाली थोडीशी विश्रांती घेण्यासाठी म्हणून थांबला. तेव्हा त्याला एक चमत्कारच दिसला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूपाने झाडावर येऊन बसले आहेत व कुणाच्या घरी आज काय काय जेवायला केलं होतं, कशी पूजा मिळाली वगैरे त्यांची आपापसामध्ये चर्चा किंवा एकमेकांची चौकशी चालली होती. सर्व दिव्यांनी आपापल्या घरची घडलेली हकीकत सांगितली. शेवटी राजाच्या घरचा दिवासुद्धा आपली हकीकत सांगू लागला. बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. दरवर्षी सर्व दिव्यांमध्ये मी मुख्य असायचो, पण यंदा माझ्यासारखा अभागी दिवा कुणीच नसेल. मला फार कष्टांमध्ये दिवस काढावे लागत आहे. त्याला कारण असे, राजाला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला व प्रमाद टाळण्यासाठी उंदरांवर आळ टाकला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर हा खोटा आळ घातला आहे, तेव्हा तिचा सूड घ्यावा म्हणून त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणांमध्ये नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली व घरातून हाकलून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करते. ती जिथं असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्यांनी तिला आशीर्वाद दिला. हा सर्व प्रकार राजाने स्वतः ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला, सर्वांना विचारले की कुणी प्रत्यक्ष पाहिले आहे का?
मग राजाने मेना पाठवून तिला आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. सर्व घराचा अधिकार दिला. मग सुखानं रामराज्य करू लागला. तर जसा दीपक तिला प्रसन्न झाला आणि तिच्यावर आलेला खोटा आळ टळला तसा तुमच्या आमच्यावरचा टळो. अशी ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता आपण दुसरी कथा ऐकूया. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत आणि गौरी अशी दोन मुलं होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं होतं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला तीन मुली झाल्या, पण योगायोगाने विनीतला सुद्धा तीन मुलंच झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचं नाव सगुणा होतं. गौरीच्या घरामध्ये जणू काही लक्ष्मीच नांदत होती. परंतु विनीतचे दैव त्याच्या कर्मांनी फिरल्यामुळे तो दरिद्री झाला होता. भाऊ गरीब झालेला पाहून गौरीसुद्धा वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न तिनं श्रीमंतांच्या घरात लावून दिली. नंतर सगुणेचा विचार ती करू लागली होती. गौरीने म्हणजेच आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला फार वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचं ठरवलं. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिनं काही आपला हेका सोडलाच नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच आपला संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी त्यानं कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीनं खाद्यपदार्थ समजून उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली आणि ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून ती उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची अंगठी आहे हे समजताच तिनं ती राजाला नेऊन सुद्धा दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे असेल तर जरूर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यामध्ये माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने खरोखर तसेच केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल, घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्याच घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरामध्ये लक्ष्मी कायमची राहिली व घरामध्ये धनधान्यसुद्धा भरपूर झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली जाते. दीपपूजनासाठी काही नियमसुद्धा लागू आहेत. पाळीचे चार दिवस सोयर सुतक या दिवसामध्ये पूजन करू नये. मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करू नये. आणि तुम्हाला वेळच नसेल तर घरातल्या कुणाकडून तरी का होईना ही पूजा तुम्ही करून घेऊ शकता. पंचप्राणांचे निरांजन करुणी, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुणी, मोह ममतेचे समूळ भिजवोनी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजळोती, जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा.
ज्वाला न काजळी दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती, पूर्णानंदे धालो बोलो मी किती, उजळो हे शिवराम भावे ओवाळीती, जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझी या समचरणा. तर ही प्रार्थना देखील तुम्ही म्हणू शकता. निरांजन प्रार्थना म्हणून ही प्रार्थना ओळखली जाते. त्याचबरोबर शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हे देखील तुम्हाला म्हणता येईल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.